sangamner तालुक्यातील कनोली येथील बाळासाहेब थोरात यांचे खंदे समर्थक सिताराम वर्पे यांची अहमदनगर जिल्हा सहकारी खरेदी विक्री संघावर संचालक म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. यासाठी ग्रामस्थांच्या वतीने कनोली येथे त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस पाटील नानासाहेब वर्पे हे होते. तसेच यावेळी सरपंच भाऊसाहेब पवार, उपसरपंच अण्णासाहेब वर्पे, परबत वर्पे, सोनाबापू भालेराव, प्राचार्य के एम वर्पे सर, अशोक वाबळे, तुकाराम वर्पे, संजय वर्पे, ज्ञानदेव वर्पे, राजेंद्र वर्पे, उत्तम वर्पे, संजय वर्पे, सोपान वर्पे, बबन चौधरी, दादाभाऊ वर्पे, भागवत वर्पे, ज्ञानदेव वर्पे, सतीश जगताप, रमेश पाटोळे, सचिन वर्पे, सागर वर्पे, राजेंद्र वर्पे, दत्तू वर्पे, निलेश वर्पे, सोमनाथ वर्पे, चांगदेव वर्पे, भाऊसाहेब वर्पे, मच्छिंद्र वर्पे, पाराजी वर्पे, नवनाथ वर्पे, राजेंद्र वर्पे, दादाभाऊ वर्पे, चांगदेव वर्पे व सर्व कनोली ग्रामस्थ, सर्व संस्था व त्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे कनोली ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच व सदस्य यांनी ग्रामपंचायत कार्यालयात सत्कार केला. तसेच बालाजी दूध संस्थेच्या वतीने संचालकांनी वर्पे सर यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेंद्र वर्पे सर यांनी केले.
आपल्या कनोली गावचं भूषण श्री सीताराम अण्णा वर्पे यांची खरेदी विक्री संघामध्ये संचालक पदासाठी जी पाच वर्षासाठी जी निवड झाली तिला आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. खरं तर म्हणजे ज्या वेळेस कोणती गोष्ट अशी असती की ज्या ठिकाणी आपण चांगलं काम करतो आणि तिची पावती आपल्याला दमादमाने या ठिकाणी मिळती. गेले बत्तीस वर्ष अण्णा त्या ठिकाणी त्या संस्थेमध्ये काम करतात. एकदा आम्ही ज्यावेळेस कुणबीचं कागदपत्र त्या ठिकाणी करीत होतो आणि हाफिस जवळ असल्यामुळं गेल्यानंतर बघितलं तर त्या त्या दिवशी सुद्धा अण्णांची निवड त्याच दिवशी त्या ठिकाणी झाली होती. योगायोग आमचं हाफिसमध्येच अण्णांची गाठ त्या ठिकाणी झाली आणि त्याच ठिकाणी आम्हाला अण्णांचा सत्कार करायचा एक चान्स त्या ठिकाणी मिळाला. आणि वास्तविक बघता की काही गोष्ट अशी चांगलं काम करीत असताना गावात अनेक त्रास या ठिकाणी भोगावं लागतात आणि त्याला अण्णा कोणत्याही प्रकारचे त्याच्याकडे लक्ष न देता आपलं काम ते नेहमी प्रांजळपणाने आणि इनामदारीनं करीत असतात. माझ्यापेक्षा इथं ज्येष्ठ कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले की गेले तीस चाळीस वर्ष ते अण्णांबरोबर या अण्णांचा अनुभव त्यांना या ठिकाणी आहे. जाणून बुजून काहीतरी गावामध्ये का आपलं गाव एवढं चांगलं असताना काहींनी या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीचा विडा ह्या ठिकाणी उचलला की अण्णांना आता घरी बसवायचं का बसवायचं. या ठिकाणी अजून तालुक्याचे आपले भाग्यविधाते बाळासाहेब थोरातच ते मान्य करते नाही तर गावांना का इडा उचलावा ह्या मताचा मी या ठिकाणी आहे. अनेक ठिकाणी या ठिकाणी अण्णाला पद भेटत असतानाही मी सांगतो की गेले वीस वर्ष सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर होतो. अनेक प्रयत्न त्या ठिकाणी केले गेले असतील की अण्णाला सोडून ही जागा कोणालाही द्या, हे वाक्य तर निश्चित या ठिकाणी झालं असं शंभर टक्के. म्हणजे याचा तुम्ही म्हणजे तुम्हाला दोन चार दिवसात तुमच्या कानावर येईल का अनेक जणांनी या ठिकाणी प्रयत्न केले पण झाले बरोबर. अगदी खरं म्हणजे वीस वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर राहिलेलो आहे. त्या ठिकाणी फक्त ते जाणून बुजून त्रास देण्याचं काम करतात. या ठिकाणी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते बाळासाहेब थोरात हे फार विशार आणि त्या ठिकाणी त्यांचा अभ्यास आहे की ही जागा कोणाला दिली पाहिजे आणि त्या जागेसाठी कोणता माणूस योग्य आहे आणि काय. या ठिकाणी मधल्या काळामध्ये ज्यावेळेस डेअरीचं विलक्षण झालं ते व्हायलाच नको होतं, जाणून बुजून त्या ठिकाणी घडवलं. त्यांचा विचार ह्याच होता की फक्त अण्णांना त्या ठिकाणी घरी बसवायचं का बसवायचं ह्याच मताचा मी की तुम्ही विचार करा, इडून पुढच्या कालखंडामध्ये अनेक विलक्षण येणारे माणूस पाहून आपण मतदान केलं पाहिजे ह्या मताचा मी. माणूस कोण चांगला कोण वाईट कोण गावात काय करतंय सगळ्यांची नजर या ठिकाणी जाता येता असली पाहिजे. या ठिकाणी अण्णांनी बरेचसे प्रयत्न त्या ठिकाणी अण्णांनी बिनविरोध करण्याचे केले, फक्त त्यांचं टार्गेट एकच होतं की विलक्षण झालं तरी चालेल फक्त अण्णाला घरी बसवायचं हे ध्येय काहींच्या मनामध्ये त्या ठिकाणी रुचत होतं. आणि ही गोष्ट परत आपल्या गावामध्ये होऊ नये. चांगला माणूस जर चांगलं काम करीत असेल तर त्याच्या मागं निश्चित या ठिकाणी सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे.
तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री थोरात सर यांनी केले, तर आभार के एम वरपे सर यांनी केले. यावेळी गावातील मान्यवरांनी नवनिर्वाचित सिताराम वरपे यांना शुभेच्छा दिल्या.
आज आपण अत्यंत सुंदर असा कार्यक्रम ठिकाणी आपण साजरा करत आहोत. पहिल्याच वेळेस व्हॉट्सअपला मला बघायला मिळालं आणि फार आनंद झाला. मी राजूलाही फोन केला आणि अण्णालाही फोन केला की अण्णा व्यक्तिमत्व असं आहे, सर्वसामान्याला न्याय देणारं, सर्वसामान्याचा विचार करणारं, नेतृत्व आणि कर्तृत्वाची साथ असलेलं असं एक अत्यंत चांगलं असं व्यक्तिमत्व आहे. आपल्या गावचं ते भूषण आहे. आता मी ब्याण्णव सालापासून अण्णांचा माझा कामकाजामध्ये संबंध आला, सोसायटीमध्ये संबंध आला आणि अण्णांची जी काम करण्याची पद्धती अशी आहे की सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची पद्धती आहे आणि कोणावर अन्याय होणार नाही, कोणालाही आपल्याकडनं दुखवलं जाणार नाही. ज्याच्यावर अन्याय होतो आहे त्याच्यासाठी अण्णा सतत त्या त्यासाठी धावून येतात. आता सोपानावर सांगितल्याप्रमाणे अण्णा कोणताही कार्यक्रम असो अण्णा हजर असतात. हे अण्णांचं खास वैशिष्ट्य आहे. अण्णा कधीही कोणाचाही कार्यक्रम टाळत नाही. अण्णा आता मी अण्णांची अहमदनगर जिल्हा खरेदी संघाच्या त्यांनी बार चौदा वर्षे त्यांनी चेअरमनपद भूषवलं. अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांचं त्या ठिकाणी काम आहे. डग डबघाईस गेलेला संघ अण्णांनी चांगल्या अवस्थेला आणला. अण्णांनी कालच सांगितलं की तो संघ मी कशा प्रकारे चांगल्या अवस्थेला आणला, संघाकडे काही नसताना त्या ठिकाणी मी कसं त्याच्या ठिकाणी त्याच्या अर्थव्यवस्था मी बळकट केली. अशा प्रकारचं अण्णांचं काम हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे, स्तुती करण्याजोगं आहे. आणि इथून पुढे आपण सर्वांनी अण्णाला आपण जर साथ दिली तर अण्णा अजूनही चांगल्या प्रकारे जोमानं ते काम करतील. आणि अण्णांना मी त्यांच्या पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय.
खरं म्हणजे अण्णा, मला तुमचा तर सत्कार करायचा आहे, तुम्ही खरंच काम करतात. आज तुमच्यामुळे गावातल्या ज्या संस्था आहेत, बालाजी संस्था असेल, सोसायटी असेल, ही नावारूपाला तुमच्यामुळे आलेली, तुमच्या बरोबर असणारे जे कार्यकर्ते त्यांच्यामुळे आलेली. पण आज रोजी काय परिस्थिती झाली, मग ते सोपनराव म्हटले ना, गाडी खाली चालणारं कुत्रं जे असतं ना, त्यांनी नाव नाही घेतलं, फक्त गाडी चा-, खाली चालणार म्हटलं. पण खरं त्या कुत्र्याला वाटतं मीच गाडी ओढतो, पण खरं आहे अण्णा हत्तीसारखं चालत राहा तुम्ही, हत्तीसारखं फक्त चालत राहा. इकडं तिकडं हत्ती पाहतो चालताना, पण त्यावेळेला भुंकणारे गप राहतात. मग ज्या वेळेला मागं हत्ती पाहतो ना त्यावेळेला त्याच्यावर भुंकणारे गप राहतात. तसं तुम्ही चालत राहा, हे भुंकणारे भुंकणारच आहे, कितीही भुंकू द्या. थोडक्यात सांगतो अण्णा, ज्या हे मी या गोष्टीत राजकारणाचा विषय तर आता आमच्या डोक्यात नाहीच आहे, राजकारण म्हणून कोणत्या विषयात भाग घ्यायचा नाही, पण एक ज्या ठिकाणी चांगलं काम चालू असेल त्या ठिकाणी आपण हरिहरीनं भाग घ्यावा. बाळासाहेब खरं धुरंधर नेता आहे, विचारी नेता आहे, विचार करणारा नेता आहे. आणि या विचार करणाऱ्या नेत्याने तुमचं फक्त आले, तुम्हालाही मा काही म्हटले नसतील हे लोक, आमदारांनी त्यांनाही दुखावलं नसेल, घेतला असेल त्यांचा अर्ज, ऐकून घेतला असेल, मान्य केलं असेल, निघून गेले. पण अण्णा त्यांना जे आवडतं ते ते करणारच. म्हणून यांच्या विचारावर आपल्याला जायचं नाही, हे भुंकणारच भुकू द्या. आणि दुसरी गोष्ट, मी नाव जाहीर करणार आहे, कोणी कोणी किती बोटं घातलेले उद्या सव्वीस जानेवारीला, ज्या वेळेला मला बोलण्याची फक्त संधी द्या, पण तिथून पुढे फक्त एक होईल, पुन्हा कामाला अडचण येणार नाही म्हणून मी काही बोलत नाही. या कामाला अडचण येऊ नये, काही लोकांनी तिथं जाऊन तक्रारी करू नये, फक्त अण्णा तुम्ही म्हणून आणि केम सर म्हणून आम्ही या कामाला हातभार लावत आहोत. तुमच्या दोन माणसांच्या विचाराने आम्ही कामाला हातभार लावतोय. काहींनी हे सुद्धा हाणून पाडण्याचा प्रयत्न केला, हे सुद्धा हाणून काढण्याचा प्रयत्न केला, असे करणारे आहेत, पण तरी मी सर्व
गावासाठी, राजकारणासाठी.
त्याग किती असावा आणि कार्य असा त्याग समाजसेवेसाठी, राजकारणासाठी कोणी करू शकणार नाही. या मागे कोणी केला नाही, इथून पुढे कोणी करणार नाही. अशा कार्यकर्त्याला माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या वतीने कोटी कोटी धन्यवाद देतो. त्यांना दीर्घायुष्य चिंतितो आणि यापुढील कारकिर्दीस शुभचिंतन करून माझे दोन शब्द सांगतो.
आपल्या गावची परंपरा इथून पाठीमागं आपल्या गावामध्ये बिनविरोध इलेक्शन व्हायची, परंतु आता एक नवीन पद्धत सुरू झाली आपली. नवीन कार्यकर्ते तयार झाले, त्यांच्या मनात जो काय सं संभ्रम निर्माण झाला असेल त्या श्रमा त्याच्यामुळं त्यांना असं वाटतं की आम्ही जे राजकारण करतो हे कोणाला काही कळतच नाही आणि या राजकारणाच्या त्याचे दुष्परिणाम गावावर काय होतात, संस्थेवर काय होतात याचा हा कोणी विचार करत नाही आणि त्याचा हा विचार केला गेला पाहिजे. तो विचार आपण केला तरच संस्थेची विकास होणार आहे, गावचा विकास होणार आहे. जर आपण असं सातत्याने विरोधाचं विरोधभाषी राजकारण जर करीत राहिलो तर गावाचा विकास होऊ शकत नाही आणि या विकासासाठी सर्वांनीच सहकार्य केलं पाहिजे. सर्वांचंच मार्गदर्शन मोलाचं आहे, त्याच्यात अण्णांचं मार्गदर्शन.
हे आदरणीय म सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात दादा यांच्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ते काम करत असताना अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. गावातले काही जळणारे असतात. अण्णा तुम्ही आता एकच करा, तुमच्या गाडीवर स्लोगन लिहा, असेच जळत राहा आणि तुमचं कार्य पुढं चांगल्या रीतीने चालू राहू द्या. हीच तुम्हाला या निमित्तानं सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्ये काम करतो. ते आपणा सर्वांचे आदरणीय सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात दादा. आज मी जे गाव या गावामध्ये जवळपास पंचेचाळीस वर्ष या ठिकाणी या गावामध्ये या सामाजिक प्रवाहामध्ये काम करत आहे आणि प्रथम या ठिकाणी मी त्याही थोर या ठिकाणी माझ्या सहकाऱ्यांना खरोखर विनम्र अभिवादन करतो. त्यामध्ये काशीनाथ पाटील तांबे असतील स्वर्गीय, आपले माजी सरपंच मुरलीधर दादा असतील, देवराम नामदेव पाटील वरपे ते आमचे आदरणीय होते. सोन्याबापू पंढरीनाथ हे आदर्श होते. आमचे सुखदेव पाटीलबा वरपे, गोपीनाथ पाटीलबा वरपे आणि अनेक या ठिकाणी मग आता राजूचे वडील विश्वनाथ पाटील असतील, या सगळ्या जाणकार व्यक्तींबरोबर दादांच्या मार्गदर्शनाखाली दादांची प्रेरणा घेऊन मी काम करत राहिलो. नेहमी चांगल्या कामासाठी, विकासासाठी, या गावासाठी सगळ्यांनी एकत्र राहायचं, बरोबर राहायचं, चुकीच्या लोकांबरोबर कधी जायचं नाही. हेच एकमेव ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवा ठेवा मित्रांनो. या ठिकाणी जे कामाला सुरुवात केली त्यावेळेस मी त्या ठिकाणी नवीन होतो. माझं वय साधारण छत्तीस सदोतीस वर्ष असेल त्यावेळेस, एकोणीसशे ब्याण्णव साली. आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्या ज्येष्ठ मंडळीमध्ये देखील मला खूप त्या ठिकाणी शिकायला मिळालं. अनेक ज्येष्ठ मंडळी होती त्या संघावर. आणि तीन पहिले ती दोन टर्म म्हणजे सहा वर्ष, तीन वर्षाचे टर्म, सहा वर्ष मी त्या संस्थेचा अभ्यास केला, ताळेबंद पाहिला. अतिशय तोट्यात असलेली एकदा परवाही मी या ठिकाणी विद्यालयामध्ये सांगितलं, अतिशय त्या ठिकाणी कठीण परिस्थिती, तोट्यामध्ये असलेली कर्मचाऱ्यांचे पगार देखील त्या ठिकाणी तीन तीन चार महिने चार महिने होत नव्हते. मग नंतर बँकेकडून त्या ठिकाणी कॅश क्रेडिट घेऊन कर्मचाऱ्यांचे पगार करणं करणं अशी त्या संस्थेची परिस्थिती होती. परंतु नंतर ते एस्टिमेट तयार केलं गेलं, चार त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांचं डिझाईन घेतलं आणि पैशाची अडचण उभी राहिली. संघाकडे पगारला पैसे नव्हते तर त्या कॉन्ट्रॅक्टरला काम सुरू करायला पंचवीस टक्के रक्कम द्यायची कुठून? म्हणून आम्ही त्या ठिकाणी संचालक मंडळाने जिल्हा बँकेकडे त्या ठिकाणी पंचवीस लाखाचं कॅश क्रेडिट घेण्यासाठी प्रस्ताव केला, ठराव केला, तो पाठवला, ताळेबंदासहित पाठवला. आणि जिल्हा बँकेने त्यावेळेस आम्हाला स्पष्ट त्या ठिकाणी पत्र दिलं की तुमचा ताळेबंद पाहता तुम्हाला कॅश क्रेडिट देता येत नाही. दादांना एक त्याच क्षणी दादांना मी येताना सांगितलं, दादा असं असं जिल्हा बँकेने पत्र दिलं. दादाने सांगितलं, सीताराम कर्ज काढायचं नाही. त्यावेळेस भंडारी साहेब एम डी होते जिल्हा बँकेचे आणि त्यांचे चिरंजीव विवेक भंडारी हे त्या कॉन्ट्रॅक्टर विवेक भंडारींनी त्या सांगितलं, संगमनेरचे चेअरमन आहेत ना, काय अडचण नाही. अशा पद्धतीनं फक्त दादा म्हणून त्या ठिकाणी ते काम पूर्ण झालं. नंतर पैसे उपलब्ध झाल्यानंतर दुसरं कॉम्प्लेक्स उभं केलं. अशा पद्धतीने जिल्हा संघात देखील त्या ठिकाणी खरोखर एक लिक्विडेशनमध्ये निघणारी संस्था आज एवढी ऊर्जित अवस्थेमध्ये आहे. या ठिकाणी मला सांगायला खरोखर अभिमान वाटतो. राज्यातील अनेक जिल्हा संघ आज तोट्यात आहे, काही बंद पडलेले आहेत, परंतु नगर जिल्हा संघ हा आजही महाराष्ट्रात ताट मानेने या ठिकाणी उभा आहे, हे सांगायला मला अभिमान वाटतो. मित्रांनो, काम करीत राहिल्याचं या ठिकाणी मला जे समाधान मिळालं खरोखर फार मोठं आहे. त्याचं या ठिकाणी पैशामध्ये मोजमाप करता येणार नाही. मी जाता जाता एकच सांगतो की एवढं सर या ठिकाणी पाटील मी संस्थेसाठी केलं असेल, गावासाठी मी केलं असेल, आपल्या सर्वांच्या मदतीने मी स्वतः केलं असं म्हणत नाही, आजही मी म्हणत नाही. ही शाळा उभी झाली असेल तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, सोसायटी उभी झाली असेल तुमच्या सह सगळ्यांच्या सहकार्याने, जो जो काही विकास झाला असेल तो तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामध्ये. परंतु आज मी जाता जाता एकच सांगतो मित्रांनो, मी आज माझ्या परिवारामध्ये खूप समाधानी आहे, खूप खूप समाधानी आहे. माझा परिवार छोटा आहे, परंतु तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छाने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी माझ्या परिवारामध्ये खूप सुखी आहे. अनेक वेळा माझ्या पत्नीने मला इतकी भरभरून साथ दिली असेल, तुम्हाला सांगतो काही या ठिकाणी दिवसभरचं सगळं घरचं काम तिनं सांभाळलं असेल आणि मी बाहेर या ठिकाणी काम करत राहिलो असेल, पण तिने कधी तक्रार केली नाही. त्या माऊलीचे धन्यवाद मानले पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्या मुलीचे स्थळ देखील, तिला देखील सासर खूप चांगलं मिळालं आहे. आई वडील आम्ही तिला जीव लावलं नसेल एवढं त्या कुटुंबामध्ये तिला जीव लावलेला आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छेने चिरंजीव न्यायाधीश झालेला आहे. काय द्यायला पाहिजे परमेश्वराने, हे मला भरभरून दिलेलं आहे, याच्यात मी पूर्णपणे समाधानी आहे. म्हणून मी या ठिकाणी जाता जाता एकच सांगतो की माझ्यात प्राण आहे, मी हलतो चालतो आहे तोपर्यंत आपली सेवा करीन. सर्वांना कार्यक्रम आपण केला, माझा सत्कार केला, सन्मान केला, सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.